कल्याण पूर्वेतील कचोरा येथील कोळी आगरी बंधूंतर्फे नारळ पौर्णिमा उत्साहात साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमात कचोरे परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते. प्रामुख्याने येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा प्रमुख आसिफ शेख, माजी आमदार सुभाष भोईर यांचे सुपुत्र सुमित भोईर, हरिश्चंद्र म्हात्रे, हनुमान चौधरी, अक्षय चौधरी, प्रवीण भोसले, सागर पाटील, अरबाज खान, ताहिर खान उपस्थित होते. सदर कार्यक्रम खूप उत्साहात पार पडलं.